नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे <clears throat> आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज उमेदवारी अर्ज परत घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आज शेवटच्या दिवशी सर्वत्र उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची एकच झुंबड उडाली होती. तरीही राज्यातील 288 नगरपरिषदा आणि नगरपंचायत मिळून होत असलेल्या निवडणुकीसाठी प्रत्येक नगरसेवक पदासाठी बहुरंगीच लढती होणार असंच एकंदरीत चित्र आहे. धाराशिव शहरात तसं अर्ज भरेपर्यंत आणि छाननीपर्यंत भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या दोघांची युती होणार असंच चित्र होतं. परंतु ज्यावेळेस आज प्रत्यक्षात अर्ज माघारीच्या वेळेस अनेक प्रभागात जिथं 17 उमेदवारांना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं AB form देऊन अधिकृत उमेदवार म्हणून उभा केलं होतं, तिथं मात्र अनेक प्रभागात अनेक नगरसेवक पदासाठी भाजपचे पण अधिकृत असे उमेदवार तिथं होते आणि ते उमेदवार अर्ज माघारी घेत नाहीत असं दिसताच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख <clears throat> Suraj Salunke यांनी तातडीनं एक पत्रकार परिषद घेऊन नगरपालिकेच्या आवारातच भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आमच्या विश्वासघात केला आहे, आमच्या छातीत खंजीर खुपसला असून पालकमंत्र्यांबरोबरची चर्चा झाली, त्या चर्चेनुसार आम्ही 41 आमच्याकडे उमेदवार असतानाही आम्ही फक्त पालकमंत्र्याच्या आदेशानुसार फक्त 17 जागीच उमेदवार दिले आणि नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला नाही, तोही उमेदवार आमच्याकडं होता असं स्पष्ट करत आम्हाला <clears throat> एक पालकमंत्र्याला एक सांगत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी विश्वासघातच केलेला आहे. त्यामुळं आम्ही आता आमचे 17 उमेदवार घेऊन आम्ही आमची निवडणूक लढवणार, याबाबत आम्ही उद्या सकाळपर्यंत निर्णय जाहीर करू असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांच्यासोबत <clears throat> पक्षाचे नेते DN कोळी, युवासेना शहर प्रमुख कोकाटे आदी मंडळी उपस्थित होती. आज एकंदरीत पाहता या दोन्ही पक्षात बिनसल्यामुळं महायुतीसुद्धा विस्कट फुटलेलीच आहे असंच आता चित्र दिसून येणार आहे. त्यामुळं <clears throat> आता तर धाराशिव शहरात सर्वच प्रभागात अनेक रंगी लढती होतील असंच वाटतंय. एकंदरीत पाहिलं तर मग एकीकडं <clears throat> Congress आणि शिवसेना उबाठा यांची युती, दुसरीकडे भाजप, तिसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि चौथीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि इकडं राष्ट्रवादी अजित पवार पक्ष असे अधिकृत पक्षाचे उमेदवार असणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे पण उमेदवार अनेक प्रभागात आपलं नशीब आजमावताना आपल्याला पाहावयास मिळणारच आहे. आता यातून मग प्रचार कसा पुढं रंगत जाईल आणि 2 डिसेंबरला प्रत्यक्षात मतदानाच्या वेळी मतदार कोणाला आपलंसं करतील यावरच 3 डिसेंबरला मग कोण निवडून येणार आणि कोण पराजित होणार हे चित्र सर्वांसमोर येणार आहे. तसं पाहिलं तर नगराध्यक्षपदाची निवडणूक पण फार चुरशीची होईल असंच दिसते, कारण <clears throat> शिवसेनेचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांच्या पत्नी संगीता गुरव ह्या उबाठा काँग्रेसच्या युतीच्या उमेदवार आहेत, तर भाजपकडून <clears throat> Rahul Kakade या उमेदवार असणार आहेत. <clears throat> Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाकडून परवीन खलिफा कुरेशी या उमेदवार असणार असून अजित पवार पक्षाकडून ॲडव्होकेट साखरे या निवडणूक रिंगणात आहेत. तशा पाचही उमेदवार आणि त्यांचे पाठीराखे यांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असल्यामुळं नगराध्यक्षपदाची निवडणूक पण फारच अटीतटीची होईल असंच आज घडीला चित्र वाटतंय. मात्र जसा प्रचार पुढं सरकत राहील तसं नेमकं चित्र काय राहणार हे स्पष्ट होईल आणि मग साधारण 28 नोव्हेंबरनंतर प्रत्यक्षात कोण उमेदवार खऱ्या अर्थानं दोन उमेदवार लढतीत असतील आणि त्यापैकी कोण विजयी होईल हे आपल्याला कळून येणार आहे.
पोलादी पुरुष असा ज्यांचा उल्लेख होतो त्या सरदार वल्लभभाई पटेल यांची आज सर्वत्र एकता दिन म्हणून पाळण्यात आले आणि देशातल्या प्रत्येक जिल्ह्यातून समता रॅली, एकता रॅली अशा काढण्यात आल्या. धाराशिव शहरात पण तुळजाभवानी स्टेडियम येथून <clears throat> या रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी केलं. रॅलीत असंख्य विद्यार्थी आणि नागरिक पण उपस्थित होते. रॅलीत संपूर्ण शहरात रॅली फिरली. रॅलीतून एकतेचा आणि खंबीर भारताच्या संदर्भात घोषणा देण्यात येत होत्या. रॅलीला नागरिक पण रॅलीचं उत्साहानं स्वागत करत असतानाचं चित्र पाहायला मिळत होतं. आता आपण <clears throat> तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर.
येरमाळा, तिकडं खोंदला, सातारा या परिसरात हिंस्त्र श्वापद फिरत आहे याला वनविभागानं पण पुष्टी दिली असून सर्वांनी सावधानता बाळगावी असं वनविभागानं आवाहन केलं आहे. येरमाळ्याच्या आडवी नदी या परिसरात परवा एका <clears throat> वासराला हिंस्त्र श्वापदानं फाडल्याचं फोटो पण व्हायरल झालेले आहे. तर सातारा आणि खोंदला या पट्ट्यात पण हिंस्त्र श्वापद फिरत असून ते तरस आहे का बिबट्या आहे का अन्य कोणतं आहे याबाबत अजून वन विभागानं ठामपणे सांगितलेलं नाही, परंतु तो बिबट्याच असावा असं त्या परिसरातील शेतकऱ्यांचं, नागरिकांचं म्हणणं आहे. ऊसाची शेती आहे, आता रब्बीची पण पीक वाढीस लागलं आहे, त्यामुळं हिंस्त्र श्वापदाला आडोसा आहे आणि त्यामुळं या परिसरात हिंस्त्र श्वापद असणार हे नक्कीच. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.